महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे नेतृत्व, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल आज 28 जानेवारी 2026 अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. अजित पवार निधनाची मुख्य अपडेट. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार यांचे विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले आहे. ही दुर्घटना बुधवारी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास बारामती येथे घडली. अपघाताचे स्वरूप. अजित पवार हे मुंबईहून बारामतीकडे सभेसाठी निघाले होते. बारामती विमानतळावर लँडिंग करण्याच्या प्रयत्नात असताना त्यांचे विमान गोजूबावी परिसरातील एका शेतात कोसळले आणि त्याला भीषण आग लागली. जीवितहानी. या अपघातात अजित पवारांसह विमानात असलेल्या एकूण 5 ते 6 जणांचा मृत्यू झाला आहे. तपासाची स्थिती. नागरी विमान वाहतूक संचालनालयाने DGCA या वृत्ताला दुजोरा दिला असून अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. प्रशासकीय पावले. महाराष्ट्र सरकारने या दुःखद घटनेमुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. भावपूर्ण श्रद्धांजली. अहोरात्र महाराष्ट्राच्या सेवेसाठी झटणारे, स्पष्टवक्ते आणि प्रशासनावर जबरदस्त वचक असणारे लोकनेते अजितदादा आज आपल्यातून निघून गेले आहेत. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील एक पर्व संपले आहे. दादांच्या निधनाने बारामतीसह संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन आणि भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि पवार कुटुंबाला या कठीण काळातून सावरण्याची शक्ती देवो. ओम शांती.